नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ प्रकट दिना दिवशी नेमके काय करावे जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ अर्थात अक्कलकोट स्वामी हे इसवी सनाच्या एकोणीसाव्या शतकात होऊन गेले. स्वामींनी महाराष्ट्रातील अक्कलकोट येथे खूप काळ वास्तव्य केले. श्रीपाद वल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांच्यानंतर ते भगवान श्री दत्तात्रेयांचे ते तिसरे पूर्णावतार असल्याची मान्यता आहे. गाणगापूरचे श्री नृसिंह सरस्वती हेच नंतर श्री स्वामी समर्थांच्या रूपाने प्रकट झाले. मी नृसिंह भान असून श्रीशैलम जवळील कर्दळी वनातून आलो आहे, हे स्वामींच्या तोंडचे उद्गार ते नृसिंह सरस्वतींचा अवतार असल्याचे सुचवतात. विविध ठिकाणी स्वामी विविध नावांनी वावरले. स्वामी समर्थ प्रकट दिन इसवी सन अठराशे छप्पन्नच्या सुमारास स्वामी समर्थ अक्कलकोटास आले. मंगळवेढ्याहून पहिल्यांदा जेव्हा ते अक्कलकोट नगरीत प्रवेशले तेव्हा त्यांनी गावातील खंडोबा मंदिरात मुक्काम केला. तो दिवस चैत्र शुद्ध द्वितीया शके सतराशे अठ्ठ्याहत्तर अनल नाम संवत्सरे रविवार दिनांक सहा चार अठराशे छप्पन्न हा होता. यंदा म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये सोमवारी एकतीस मार्च रोजी प्रकट दिन वा स्वामी समर्थ जयंती महोत्सव साजरा केला जात आहे. स्वामी समर्थांचा तारक मंत्र. कोणतेही संकटे आल्यास स्वामींचा हा अद्भुत व निराळा तारक मंत्र म्हणावा, संकटे दूर होतात. श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त स्वामींचे नामस्मरण करा, मंत्र जप, स्तोत्रांचे पठण किंवा श्रवण करा. तसेच या दिनाचे औचित्य साधून गुरुलीलामृत, स्वामी चरित्रामृत याचे सप्ताह पद्धतीने पारायण करावे. स्वामी समर्थ हे विद्यमान आंध्र प्रदेशातल्या श्रीशैलम क्षेत्राजवळील कर्दळी वनातून प्रकट झाल्याचे समजले जाते. त्यांनी तेथून आसेतू हिमाचल भ्रमण केले. इसवी सन चौदाशे एकोणसाठमध्ये माघ वद्य एक शके तेराशे ऐंशी या दिवशी श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांनी गाणगापुरास निर्गुण पादुका स्थापन केल्या व त्यानंतर शैल यात्रेचे निमित्त साधून ते कर्दळी वनात अदृश्य झाले. या कर्दळी वनात सुमारे तीनशे वर्ष महाराजांनी कठोर तपश्चर्या केली. या काळात मुंग्यांनी त्यांच्यावर वारूळ रचले होते. दरम्यान एके दिवशी उद्धव नावाचा लाकूडतोड्या त्याच कर्दळी वनात लाकडे तोडीत होता. तेव्हा त्याच्या हातून कुऱ्हाड कुऱ्हाड निसटली व ती वारुळावर पडली. हे निमित्त समजा, कारण स्वामी महाराजांना पुन्हा भक्तांच्या कल्याणासाठी प्रगट व्हायचे होते. कुऱ्हाड वारुळ वारुळावर पडताच त्यातून रक्ताची धार उडाली. क्षणातच दिव्य प्रकाश पडून उद्धवासमोर एक अजानुबाहू तेजस्वी मूर्ती प्रगट झाली. तेच होते अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज. आपल्या हातून महापुरुषाला जखम झालेली बघून उद्धवाला दुःख झाले, तसेच त्याला भय देखील वाटू लागले. पण महाराजांनी उद्धवाला अभय व आशीर्वाद देऊन गंगातीरी प्रयाण केले. गंगातीरावर भ्रमण करत ते कलकत्त्यास गेले व तेथे त्यांनी महाकाली मातेचे दर्शन घेतले. नंतर काशी, प्रयाग असे भ्रमण करत ते उत्तरेकडून दक्षिणेस आले.
श्री स्वामी समर्थ पंढरपूर, मोहोळ असे भ्रमण करीत सोलापुरास आले. त्यानंतर मंगळवेढे नामक गावात स्वामींनी काही काळ वास्तव्य केले व तिथल्या भक्तांना विविध स्तरावर मार्गदर्शन केले. इसवी सन अठराशे छप्पन्नमध्ये स्वामी महाराजांनी अक्कलकोटमध्ये प्रवेश केला व तिथल्या बावीस वर्षांच्या वास्तव्यास अक्कलकोट हे तीर्थक्षेत्र झाले. येथे त्यांनी जगातील अनेक मान्यवरांना दर्शन दिले. अवतार कार्य समाप्ती. श्री स्वामी समर्थ महाराजांनी रविवारी दिनांक तेरा एप्रिल सतराशे अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी बहुधान्य नाम संवत्सर अक्कलकोट येथे वटवृक्ष समाधी मठस्थानी माध्यान्हकाली आपल्या अवतार कार्याची समाप्ती केल्याचे भासवले. श्री स्वामी समर्थ यांना त्यांचे परमशिष्य चोळप्पा यांच्या निवासस्थानाजवळ समाधिस्थ करण्यात आले. त्यानंतर स्वामी महाराज पुन्हा कर्दळी वनात लुप्त झाले. स्वामींनी इसवी सन अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये त्यांचे अवतार कार्य संपले असले तरी स्वामी समर्थ महाराज आज देखील भक्तांच्या पाठीशी सतत राहून त्यांना मार्गदर्शन करतात. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.